नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुम्हा सर्वांना अगोदर नमस्कार आणि मित्रांनो, I hope तुम्ही सर्वजण चांगले आहात. तर मित्रांनो, मी आज आलो आहे कामावरच्या बाया नेण्यासाठी आलो आहे. आणि मित्रांनो, सध्या पिरियड चालू आहे सोयाबीनचा आणि सोयाबीनचे काम एकदम जोरात चालू आहेत. आणि मित्रांनो, हा आहे आपला ऑटो रिक्षा, छोटासा बिझनेस आहे आपला हा पण जोडधंदा. लक्ष्मी आहे आपली ही. तर आणखीन काय बाया आल्या नाहीत कामावरून, त्यांची वाट बघत बसलो आपण इथेच. आल्यानंतर त्यांना घेऊन जाऊया. हे बघा मित्रांनो, हे का करले बघा डोंकी. हय काय, चल पळाला बघा, पळा. मित्रांनो, हे कसा आहे बघा आपला ऑटो रिक्षा. हो, लय भारी उभारले ऑटो रिक्षा पैसे आपले. ये चल. मित्रांनो, हे आहेत आमच्या वहिनी. विचारू ह्यांना कस कसं काम शेतामध्ये काय नाही ते. कस कसं आहे वहिनी सोयाबीन?
काय सोयाबीन चिखलामध्ये आहे.
हा.
लय खराब काम आणि कशाचं चांगलं काम आहे रे.
हा.
लय बेजार झाली आमची आज.
बेजार आहे ना?
हम्म.
असल्या उन्हामध्ये काम करावं लागतंय.
उन्हामध्ये तोंड बघा कसली झाली ते काळभोर.